Dhule मनपाच्या करात छत्तीस टक्क्यांवरून तीस टक्के व मालमत्ता करात घसारा करून आकारणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे संगणक प्रणाली सुरू करण्यासाठी उशीर झाल्याने मालमत्ता धारकांना दहा टक्के सूटचा लाभ घेता आला नसल्याने त्यामुळे एक मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत फक्त चालू आर्थिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू मागणी बिलावर मालमत्ता करात दहा टक्के सवलत देण्यात येईल, असे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. छत्तीस टक्क्यांवरून तीस टक्के यामधील सहा टक्के सूट अधिक दहा टक्के संपूर्ण मे महिन्यातील सूट अशी एकूण सोळा टक्के सूट शहरातील व हद्दवाढ भागातील मालमत्ताधारकांना मिळणार आहे. तसेच शनिवार व रविवारी सुद्धा भरणा केंद्र सुरू असणार आहे. Dhule शहरातील सर्व मालमत्ताधारकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं जाहीर आवाहन यावेळेस करण्यात आलं. तसेच खुल्या भूखंडावर देखील कर आकारणी करण्यात येणार आहे असे देखील सांगण्यात आले.
दरम्यान दिले. त्यामुळं पैसे संपून गेले आणि पगाराला जवळ नऊ सव्वा नऊ कोटीच्या आसपास पैसे लागणार होते, तर पैसेच आले नाही, त्यामुळे पगार मला करता आला नाही.
तुम्ही पुढच्या आठवड्यात होईल असं म्हटलं.
वेळी we R म्हणजे आता डोळे लावून बसलोय तिकडे कधी येतंय अनुदान आणि मग आम्ही आणि पहिल्यांदा मी जॉईन झाल्यापासून ही पहिल्यांदा अशी घटा घटना घडली की आम्ही पगार करू शकलो नाही.
कारण हे सैन्य पोटावर चालतं.
पेन्शनरांना तरी रिलीफ देता आला मला, पण पगाराचं मला काही करता आलं नाही. म्हणूनच हे जे काय आहे ना, हे एकतीस तारखेपर्यंतच शास्ती माफीचं पण देणं हे याच्यासाठीच आहे की ॲटलिस्ट काही गोष्टी याच्यातून गोळा होतील. आपण आता तुम्ही मला विचारलंच तर मी अजून पुढची गोष्ट सांगते. आपण मागच्या चार पाच वर्षामध्ये जे काही योजना ज्या ज्या याच्यासाठी पैसे आले किंवा ज्याच्यासाठी पैसे आणले गेले कामांसाठी, त्या याच्या पैशांचे पण आपल्या मनपाचे जे हे आहेत हिस्से देणं आहे, ती हिस्से द्यायची रक्कम पण फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि मग आपलं गणित तिथे सगळं असं बिघडून जातं. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये असे काही शाश्वत सोच आपल्याला निर्माण केल्याशिवाय आणि काही बचतीचे मार्ग, म्हणजे जसं की आम्ही लाईटच्या याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रिफॉर्म्स केल्या तर जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाखाची बिलामध्ये बचत आपण करायला सुरुवात केली. तर ही पण एक मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणजे पैसे वाचवले म्हणजे पैसे अर्न केले असा असा साधारण तो प्रकार होता. पण ओव्हरऑल या वर्षभरामध्ये आमचं सगळं लक्ष उत्पन्न वाढीवर राहील याचाच भाग म्हणून आपण दशेरा मैदानच्या त्या शॉपिंग कॉम्प्लेक्सकडे बघतोय, आपण भाजी मार्केट देवपूरचं बांधतोय, तिथं पण आता काम चालू झालंय.
बोल ना. हा बोल ना. हम्म. कुठं जायचं?
ही या हे सगळे आपली कामं पंधरा ऑगस्ट वगैरे अशा आपण त्या टाईमलाईन दिलेल्या कॉन्ट्रॅक्टरने की या टप्प्यामध्ये संपवायची.
कोणाची?
तर दशेरा मैदानवालं काम मोठ्यात आहे हे होणार नाही.
पैसे कोणी येणार? सकाळी दिले का?
सावतामाळी मार्केटच्या तिथलं पण एक कॉम्प्लेक्स आपलं त्याच्यासोबत घडतंय.
नाही रे, सकाळी दिले का? सकाळी दिले पण आज.
यासोबत आपल्याला माहिती मोहाडीला आपण एक ट्रक टर्मिनस करतोय, त्या ट्रक टर्मिनसच्या इमारतीचं पण काम आता चालू आहे जोरात. आपण एखाद्या वेळेस व्हिजिट कराल तर आपल्याला दिसून येईल तिथे तिथं पण आपले काही गाळे आहेत आणि ते गाळे पण आपण भाड्यानं देणार आहोत. या सगळ्या याच्यातून म्हणजे उत्पन्न वाढीवर पण आपण काम करतोय आणि ज्या गाळेधारकांनी आमच्या रकमा भरलेल्या नाहीयेत, गाळेधारकांनी बऱ्यापैकी काय म्हणू थकबाकी त्यांच्याकडे तशीच आहे, या लोकांच्या बाबतीत पण आपण हे आणि त्यांचे करार वाढवलेले नाहीयेत. म्हणजे आज दोन्ही बाजूनी फटका आहे महापालिकेला. तर हे उत्पन्नाचे सोर्स यातनं आमचे पैसे जे रिलीज होणार आहे या सगळ्यावर या वर्षभरामध्ये आम्ही काम करतो.